नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. एक नवीन जाहिरात आलेली आहे. तर जाहिरात कशा संबंधी आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतो आणि वेतन श्रेणी किती असणार आहे या संबंधीची पूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला बघूया. तर बघा, कोणत्या विभागातून जाहिरात आलेली आहे? nondani v mudrank vibhag या विभागातून ही जाहिरात आलेली आहे. बघा, प्रमुख मुद्दे काय आहे, विभाग कोणता आहे? nondani v mudrank vibhag Pune. पदाचे नाव काय आहे? शिपाई. पदसंख्या किती असणार आहे? दोनशे चौऱ्याऐंशी. गट काय असणार आहे? गट ड असणार आहे. आणि वेतन श्रेणी किती असणार आहे? पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एस झिरो वन. वेळापत्रक काय आहे? फॉर्म कधीपासून सुरू होतील? तर फॉर्म बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील. फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक काय असणार आहे? दहा मे दोन हजार पंचवीस. पुढे बघा, शैक्षणिक अर्हता काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे? तर जो काही उमेदवार फक्त दहावी पास असणार आहे तो हा फॉर्म भरू शकतो. म्हणजे दहावी पास असणाऱ्या उमेदवारांसाठी एक सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आलेली आहे. आता वयोमर्यादा किती असणार आहे बघा, खुला प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा असणार आहे अठरा, कमाल वयोमर्यादा असणार आहे अडोतीस. मागास प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा असणार आहे अठरा आणि कमाल वयोमर्यादा असणार आहे त्रेचाळीस. दिव्यांग उमेदवारासाठी किमान वयोमर्यादा आहे अठरा, कमाल वयोमर्यादा आहे पंचेचाळीस. पुढे बघू शकता, सगळ्यांची किमान वयोमर्यादा फिक्स आहे अठरा. कमाल वयोमर्यादा बघू शकता तुम्ही, व्हिडिओ पॉज करून डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. परीक्षा शुल्क किती असणार आहे बघा, खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये असणार आहे, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये, माजी सैनिक दिव्यांग माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल. ठीक आहे, बघा अभ्यासक्रम काय असणार आहे, विषय बघू आपण. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित. इंग्रजीमध्ये एकूण पंचवीस प्रश्न येणार आहेत, मराठीत पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानामध्ये पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी अंकगणितमध्ये पंचवीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा, किमान गुण असणार आहेत पन्नास इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये पन्नास, सामान्य ज्ञानमध्ये पन्नास, बौद्धिक चाचणीमध्ये पन्नास, तर असे टोटल दोनशे मार्क असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. इंग्रजीचा पेपर हा इंग्रजी माध्यमातच होणार आहे, मराठीचा पेपर हा मराठीत होणार आहे, परंतु सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित याचा पेपर मराठी व इंग्रजी या माध्यमात होणार आहे.
प्रत्येक सेक्शनसाठी तुम्हाला तीस मिनिटं भेटणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे इंग्रजीसाठी तीस मिनिटं, मराठीसाठी तीस मिनिटं, सामान्य ज्ञानासाठी तीस मिनिटं आणि बौद्धिक चाचणी व अंकगणितासाठी तीस मिनिटं. तर असे टोटल तुम्हाला एकशे वीस मिनिटं मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध राहतील. मोस्ट जनरली आपण बघतो की चार पर्याय असतात, बरोबर आहे, एक दोन तीन चार, पण हे I B P S पॅटर्ननुसार पाच पर्याय असतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे I B P S पॅटर्ननुसार आहे म्हणून इथं पाच पर्याय असणार आहे. पुढे बघा, सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजेच यामध्ये विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. ठीक आहे, आपले भविष्यातील उपक्रम बघा, आपण तुमच्यासाठी लेटेस्ट I B P S पॅटर्ननुसार पाच पर्याय असणारी टेस्ट सिरीज लॉन्च करणार विद्यार्थी मित्रांनो. सेकंड, अंकगणित व बुद्धिमत्तेसाठी आपण शॉर्ट ट्रिक सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे ही माहिती आहे, तुम्ही बघितली आणि तुमच्यासाठी आपण लवकरच आपण टेस्ट सिरीज वगैरे लॉन्च करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.